भरपूर काळजी घेतली आणि बैल म्हटलं आज पळवायचा शेवटचा आणि दोन महिने पळवायचा नाही, पण आज बैलानं गुलाल दिला आणि सगळ्यांच्या का म्हणजे ही जी सगळी ती त्याच्यासाठी लय झटली आणि आज गुलाल झाला.
बर बर. मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारतनं आज एक जबरदस्त comeback केलंय आणि आज मुळशीच्या राणासोबत पळून फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरला. भारतने एक जबरदस्त comeback केलंय आणि विंग मैदानाचा गुलाल घेतला. आप्पा, काय सांगाल आजच्या आनंदाबद्दल?
ना आज आम्हाला भरपूर आनंद झाला.
हा
बरेच दिवस झाला बैल गुलाला नव्हता, सेमीला मार खायचा. आज बैलानं गाडी चांगली पळाली, सुट्टा निकाल घेतला.
हा आज तरी बरेच दिवसानंतर गुलाल झाला. किती दिवस किती दिवस प्रतीक्षा करावी लागली गुल गुलालाची?
प्रत्यक्षात तशी एक तीन महिने झाले, तीन चार महिने झाला गुलालच नाही आम्हाला.
बर. एक प्रकारे खडतर काळ होता त्यावेळेस, म्हणजे पाव पावसाळा पण सुरू होता. त्या काळामध्ये कशा पद्धतीने काळजी घेतली आणि सराव झाला, सर्व मित्र परिवार झाला, कशा पद्धतीने भारतची काळजी करून घेतली तुम्ही, कसं काय?
भरपूर काळजी घेतली आणि बैल म्हटलं आज पळवायचा शेवटचा आणि दोन महिने पळवायचा नाही, पण आज बैलानं गुलाल दिला आणि सगळ्यांच्या का म्हणजे ही जी सगळी ती त्याच्यासाठी लय झटली आणि आज गुलाल झाला.
बर बर. तुम्ही म्हणाला तसं आपल्या भारतनं सर्व काय मिळवून दिलंय तुम्हाला, प्रतिष्ठा झाली, नाव झालं, त्या फॅन्सच्या जे हृदयावरती राज्य केले, तरी बैल पळवायचं नाही तुम्ही म्हटलं इथून पुढे, जर समजा आज गुलाल नाही झाला तर काय विषय तो?
दोन महिने म्हटलं कसं त्यानं त्याच्या म्हणजे जोरावर नाव कमावलेलं आहे, आपण काही त्याला हे केलेलं नाही, त्याच्यामुळे त्याचं नाव आपण घालवायचं आपल्याला अधिकार नाही.
बर.
त्याच्यामुळे आपण ठरवलं की आज बैल पळवायचा शेवटचा मैदान दोन महिने पासून बैल पळवायचा नाही, म्हणजे आपण दोन महिन्यानंतर पळवायचा असं बैल.
हम्म. हा बर.
पण बैलानं आज गुलाल केला शंभर टक्के आणि आपल्याला गुलाला ठेवलं.
तरी आज कुणासोबत पळाला आणि कशा पद्धतीने नियोजन झालं?
आमचे मित्र आहे ती मुळशीतली, त्यांना फोन केला, ते म्हणले आप्पा बैल कधी आहे, तुमचाच बैल आहे, कधी घेऊन येतो.
बर.
आणि मग बैल त्यांनी कालच उतरवला.
आप्पा, व्हाईट पॅच चालू होता तरी पण काही पॉझिटिव्ह कमेंट येत असतील, म्हणजे कशा पद्धतीनं?
पॉझिटिव्ह आणि भरपूर कसं आहे ह्याच्यात काय आहे, वाईट म्हणण्यापेक्षा काय आहे हे नाद तसा आहे, बैल पळला तर सगळे येते, नाही तुमच्या संग कोण नाही.
हा बर
पण ह्या इथे जीवाभावाची जात नाही ती बाया ड्रायव्हरनं माझी साथ सोडलेली नाही. म्हणजे बाई त्यानं माझी गाडी आता एक दुसरा ड्रायव्हर त्याने पण मला सांगितलं पाच कुठल्याही परिस्थितीत मी गुलाल करून देणार.
बर
आणि त्यानं आज म्हणजे त्यांनी ड्रायव्हर आणि परत आपला बालाजी ड्रायव्हर नेवरीच्या आज सकाळी ते तिकडून आले इकडं.
बर.
हां, ते पण आज गाडी म्हणले आहे आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
म्हणजे भारत आलाय ते त्यासाठी फक्त.
हां, मग ते आज तिकडून आले सगळे आणि दुसऱ्या ड्रायव्हरनं पण गाडी चांगली आणली आज.
बर बर. राणा आणि भारतच्या जोडीचे वैशिष्ट्य कशा पद्धतीने वाटले, पळ कसा आहे त्याचं?
बैल म्हणजे राणा कसा बैल आहे, राणा हा बैल सेकंदाचा बैल आहे आणि तो आपल्याकडे पण चालतो.
बर
महत्वाचा काय तो दोन्ही साईड पब्लिकने पळतो आणि आपल्या बैलाला कसा आहे तो बैल गळा देणारा बैल आणि बैल शहाणा बैल, पब्लिकने बैल पळणारा पाहिजे आपल्या बैलाला.
बर
बैल आपला आतनं गाडी सोडत नाही. आणि आज बैलाला ते झालं की बैल आपण राणा उजवी आणि भारत आज मुळात डावीने बैलाला गाडी सेमी पास केला आणि गाडी चांगली पळाली.
बर. तरी आप्पा आता सध्या तीन महिने गुलाल नव्हतं, बरेचसे मनामध्ये विचार आले असतील. बाकीची आपली बैल आहेत दावणीवरची, म्हणजे आपला रैना झाला, बाजी झाला, चांगली पळतात म्हणजे.
चांगली गोष्ट ती. आणि दुसरा या पिस्टन आहे शिवाय, आणि पिस्टन पण चांगला पळतोय आता आपला.
हा हा तेच म्हणजे बाकीची वासरं चांगली पळत होती.
हा, बाकीचे पळण्यापेक्षा जो आपला म्हणजे ज्याच्या ज्यानं आपलं नाव केलं तो मेन एक आपल्या दावणीचा देवच आहे, तो महत्वाचा गुलालाच असला की म्हणजे आपल्याला दुसरी गोष्ट कोणतीही साध्य करायला काय वाटत नाही.
बर, दादा म्हटले तसं शर्ट लकी आहे म्हणावं लागेल, जेव्हा जेव्हा घालतो तेव्हा गुलाल घेतला, काय विषय?
आज शर्ट पहिल्यांदाच घातला आणि गुलाल झाला.
हा बर.
हा, आणि म्हणजे सगळे आज आमची सगळे आता काल्याची म्हणा सगळीच मित्र पोरं म्हणजे आज म्हणले गुलाल शंभर टक्के करणार, काय पण उद्या, म्हणजे आज बैल पळवायचाच.
आणि आपण नाही म्हटलं तर आज सातशे गाड्या आल्या.
आज सहाशे गाड्या आणि मैदानी रितसर झालेला आहे.
हा
आणि म्हणजे आज मैदान एवढ्या फास्ट आज पासष्ट चौसष्ट गट झालेले आहेत, आठ न आठ आठ न, आणि त्यात गाडी राहायची फायनलला म्हणजे तरी काय गाड्या चांगल्या गाड्या आहेत त्या.
तरी आपल्या भागात गुलाल घेण्याचा आनंद एक वेगळाच असतो, बाहेर बाहेर जाऊन गुलाल.
आणि आज आमच्या भागात म्हणजे आज कराड भागात आज आमचे म्हणजे सगळी जास्त आम्ही कराड भागातलंच आहे.
हा बर
आज आम्हाला आमच्या भागात गुलाल भेटला म्हणजे आज सगळ्यात मोठं यश आम्हाला चालू झालं आजपासून. आणि कराड भागात माझा म्हणजे कुठला बैल बैलाने कधीच आम्हाला नाराज केलं नाही कुठल्याच बैलाने, आणि आज गुलालात राहिला बैल
बर, आज गुलाल घेतलाय, आता इथून पुढे विश्रांती नाही ना भारतला?
शंभर नाही. आता विचारा आता डायरेक्ट एक तारखेला.
हा आता म्हणजे दोन महिन्याची जी विश्रांती देणार होता तसं नाही.
हा हा आणि लक म्हणजे तो आता जरी माझे महत्वाचं काय आहे संजू ड्रायव्हर आणि भैया हे दोन माझी एक महत्वाचं पार्ट आहे ती, ही सगळ्यात गोष्ट हे दोघांनी आज माझी साथ सोडलीच नाही कंटिन्यू. आणि आम्ही आज म्हणजे बैल बऱ्याच जणांनी जवळच्या माणसांनी साथ सोडली बैलाची, पण ह्या माणसाने माझी साथ सोडली ना. आज हा माणूस सातारावरून येतो, दत्ताभाऊ इथे आज मुंबईवरून इथं आलेत का बैलासाठी, बैल आपला गुलालात राहावा, म्हणजे आज बैल गुलालात राहिला सगळे आनंद जायचे आज.
खुश आहे सगळे एकदम सर्व मेंबर्स. संजू ड्रायव्हर भेटलेले सकाळी, ते म्हटले की आज कॉन्फिडन्स आहे की आज गाडी राहणार कुठेतरी, कारण सकाळी कोण कोण आलाय मध्ये दाखवलेलं तेव्हा ते म्हटले एक प्रकार कॉन्फिडन्स दिसत होता चेहऱ्यावरती त्यांच्या.
हो, आम्ही सकाळीच म्हणलेलं आज बैल आपला गुलाल ठेवणार आपला कुठल्याही परिस्थितीत.
तरी आप्पा गटाला आणि सेमीला कोणत्या तासावर होती गाडी, कसं
सेमीला गाडी सात नंबरला होती आणि गटाला पाच नंबरला होती.
काय? म्हणजे पब्लिकनेच होते.
हा, चांगली गाडी पाहिजे.
आणि भारतचं एक वैशिष्ट्य म्हटलं तरी खालून जे स्पीड लागते ते स्पीड शेवटपर्यंत ठेवण्याची ताकद त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यावर तळ बैलाला नाहीच कुठल्या, म्हणजे तो तो खायला निघतो का नाही त्यानंतर निघत नाही.
बर,
आणि आम्हाला रानाचा अंदाज होता ना की खालून बैल आपला निघतो, त्यामुळे गाडी सहजासहजी आपल्याला गाव म्हणजे दुसऱ्याला गाडी गावत नाही खाली निघलेली गाडी.
आणि जेव्हा प्रतिष्ठेचा विचार असतो तेव्हा शंभर टक्के गुलाल घेणारच.
तेव्हा बैल शंभर टक्के शंभर टक्के. आणि बैलांना म्हणजे इज्जत ठेवलेली आपली.
बर, तरी बरेचशा कानावर गोष्टी आल्या असतील की बाबा काय झालंय, पैऱ्याला पण बरेचशा अडचणी आल्या.
नाही पायऱ्याला म्हणजे तुम्हाला एक सांगू का, पायऱ्याला बांधता तुम्ही, मी कोणाला फोन करत नाही.
हा
जे माझे ठराविक आहे ते हो, म्हणजे जे एक मला महेश फोन केला किती आपल्याला बैल देणार त्यांनाच मी फोन करतो.
बर बर.
मी आप- मी कुणाला फोन करत नाही किंवा मला बैल द्या. एकदा मागा, दुसऱ्यांदा मागायचा नाही.
हा.
आपण काय पहिल्यांदा नादात नाही. मी आज मी वीस वर्षाला नादात आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे आज तिसऱ्यांदा बैल आहे महाराष्ट्रात एक नंबरचा. आणि माझ्याकडे म्हणजे आम्ही आम्ही अजून मी घडवणारा माणूस आहे, त्याच्यामुळे काही मी लोड घेत नाही. आणि माझा बैल काय म्हातारा झालेला नाही अजून, त्यामुळे मला बैल द्यावा, मी त्याला फोन करावा. त्याच्यामुळे मी कोणाला अपेक्षा ठेवत नाही मला बैल द्या. माझी जी जीवाभावाची आहे ती मला कधीच म्हणते कधीही पळू आपण, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
आणि बरेच वेळा मी बघितले घरची गाडी तुम्ही जास्ती करून पळवता म्हणजे.
आता मी बैल गाडी पळवली, मला बघा मला सगळं म्हणजे आता निवड आपली पार्वती ज्वेलर्स वाली, पण मला घरच्या माणसं आहे ती, ते पण मला बा- त्यांचा पण वजीर चांगला पडतो. ती एन बी एचची रायफल त्यांनी पण मला बैल दिला. परत आमचा हरण्याचा रावळ्यात आहे तो काय घरचाच बैल आहे. लखन आमचा शिवराज भाऊचा, त्याचा पण ब- हे आज आज राणा. आम्ही पाच सहा बैलातनी पळालो, काय आम्हाला म्हणजे काय वा- वाटलं नाही की मार खाल्ला. पण हे घरची बैल आहे ती माझ्या हक्काची, त्याच्यामुळे मला काही अं, पैराला त्रास होत नाही.
मला वाटतं या रैनाबाजीची अं, आपल्या तीन फेऱ्याची सुरुवात पेडगावला झालेली, पेडगावला गट गट झालेली त्यांनी.
पेडगाव आणलेली आपण पहिल्यांदा, थोडक्यात म्हणजे गाडी फॉल झाली, गाडी लागलेली आपली.
अं, हा सेमीला जरा थोडं हे झालं, परंतु तिथून म्हणजे जे स्पीड लावलं त्या गाडीनं.
हा, आज गाडी चांगली पळाली, खाली जरा नॉर्मल फॉल झाली, पण गाडी अं, गाडी चांगली पळाली.
हा. बर, आता भारतचं इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे आणि अं, बिनजोडला वगैरे दिसेल का? कारण मुंबईचा पाऊस आता सध्या थांबलेला आहे.
नाही आता ती वासर असेल, बैल नाही आता, बैल आता इकडे.
नाही तिथं आता फक्त घाटावरच पळणार. आणि आता सध्या तुम्ही म्हटलं तसं म्हातारा झाला नाही, परंतु अं, आता सध्या काळजी कशा पद्धतीने करून घेते ते म्हणजे?
काळजी त्याच्या जेवढी काळजी कोणाचीच नाही घेत आम्ही, कारण तो म्हणजे एक माझ्या भावागत आहे, त्याची आम्ही काळजी घेतो आणि त्याला आम्ही कधी विसरू शकत नाही.
हा. बर. एवढं सर्व कमवलंय आपण.
हे सगळे त्याच्या घरा म्हणजे सगळे त्याचा आधी त्यांचाच बैल आहे सगळा, हा त्याच्या एवढी प्रेम करणारे सगळे आलेले आहेत तिथं, आणि त्यांना म्हणजे आज नाराज केलेला नाही कोणाला.
हा. हा. बर, अं, चालतंय आप्पा, तुम्हाला शुभेच्छा फायनल साठी आणि नक्कीच ही जोडी भविष्यामध्ये आम्हाला पाहायला मिळेल.
चालेल चालेल चालेल, शंभर टक्के, हा शंभर टक्के.
धन्यवाद.